सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली असून आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले आहेत. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. त्याचबरोबर सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे दोन केडगाव. आवक 4168 क्विंटलची. कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 3700 रुपये, तर सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 186 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 4937 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक 5074 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3750 रुपये, तर सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 21,030 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोले. आवक 1297 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 3600 रुपये, तर सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे विटा. आवक 40 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3400 रुपये, तर सर्वसाधारण दर 3100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 25,727 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये.